MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी उद्धव ठाकरे यांनी भाषण केलं. आता ते भाषण कमी असतं आणि ते टोमणेच जास्त असतात हे वेगळं सांगायची गरजच नाही. तर हे टोमणे मारत असताना अचानकच त्यांच्या अंगात वीरश्री निर्माण झाली आणि ती वीरश्री निर्माण झाल्यानंतर मराठीचा पुळका घेत मराठी भाषा दिनीच यांनी भाषण करायला सुरुवात केली आणि त्यातून असं सांगितलं की जे कोणी मराठी बोलत नाहीत किंवा हमको मराठी नहीं आती है असं जर कोणी म्हणालं, असा आवाज जिथून येईल तिथे कानाखाली आवाज बसला पाहिजे. हे उद्धव ठाकरेंचं वाक्य आहे बरं का. हे आता BMC निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सगळं सुरू आहे, हे नव्यानं सांगण्याची काही गरज नाहीये, कारण मराठीचा यांना आत्ता आत्ता पुळका यायला लागलेला आहे परत एकदा. इतर वेळी मात्र यांचा मुलगा केम छो वरळीचे बॅनर लावतो, वडक्कम वरळीचे बॅनर लावले जातात, जलेबीन फाफडा उद्धव ठाकरे आपडा असे बॅनर लावले जातात. आता तुम्हाला जुनी आठवण परत एकदा सांगावीशी वाटते, ती म्हणजे घाटकोपरमध्ये ते एक मोठं होर्डिंग पडलेलं होतं, दुर्घटना घडलेली होती. भावेश भिंडे हा गुजराती व्यावसायिक त्या दुर्घटनेला कारणीभूत होता आणि तो उबाठाचा कार्यकर्ता निघाला. ते होर्डिंग लावण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट होतं, कंत्राट, ते उबाठानंच याला दिलेलं होतं. आता आता कुठे गेला मराठीचा पुळका यांचा? संजय राऊत 2 दिवसांपूर्वी असं बोललेले आहेत की महाराष्ट्राचं थडगं झालेलं आहे. आता कुठे गेला मराठीचा अभिमान? आता कुठे गेली मराठी अस्मिता? आता महाराष्ट्राचा अपमान होत नाही का? यांनी काहीही बोललं तरी मराठीचा अपमान किंवा महाराष्ट्राचा अपमान होत नाही. मात्र दुसरा एखादा व्यक्ती काही बोलला की लगेच यांची अस्मिता जागृत होते, खडबडून झोपेतून जागी होते ती. यांची ही अस्मिता किती बेगडी आहे हे बघायचंय का तुम्हाला? यांच्याकडे मराठी नेते कमी आहेत का? अजिबातच नाही, भरपूर आहेत ना. मग एवढे सगळे मराठी नेते असताना बाहेरून आलेल्या अमराठी प्रियंका चतुर्वेदीला राज्यसभेवर पाठवण्याची गरज काय? आणि ह्या प्रियंका चतुर्वेदी जेव्हा एका मराठी वृत्तवाहिनीवर जातात चर्चासत्रामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी, वृत्तनिवेदक जेव्हा मराठीतून सुरुवात करतो तेव्हा त्याला उत्तर देत असताना या म्हणतात की मला मराठी येत नाही, मी हिंदीतच बोलते. हा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे यांची मराठी अस्मिता खाडकन झोपेतून जागी होईल. बघा हा व्हिडिओ.
सो आपण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे मराठीमध्ये चर्चेला सुरुवात करूया. priyanka chaturvediजी माझ्यासोबत आहेत. तुम्ही हिंदी, इंग्लिश तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्या भाषेत बोलू शकता.
माझी marathi कमजोर आहे तो.
No problem. So आपण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे मराठीमध्ये चर्चेला सुरुवात करूया. priyanka chaturvediजी माझ्यासोबत आहेत. तुम्ही हिंदी, इंग्लिश तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्या भाषेत बोलू शकता.
माझी marathi कमजोर आहे तो.
नो.
एरवी marathi अस्मितावर बोलणारे हे उबाठाचे सगळे चेले चपाटे आणि नेते, खास करून यांचे सोशल मीडियावरचे जे पिसाळलेले अंधभक्त आहे ते ह्यावर काय बोलणार आता? यांच्या या राज्यसभेवरच्या खासदाराने स्पष्ट सांगितलं की मला marathi येत नाही आणि त्या हिंदीत बोलायला लागल्या. बरं, यांनाच घेऊन आदित्य ठाकरे दावोसला गेले होते. कशासाठी? यांचं कर्तृत्व काय? ह्या बाहेरून आलेल्या खासदार दावोसला जी मीटिंग झाली कॉमर्सच्या संदर्भातली, जिथून करार करण्यात आलेले होते, आदित्य ठाकरे तो खूप दणकावून सांगतात ना, माझ्या वेळी हे करार केले ते करार केले, एक करार यांचा अंमलात आलेला नाही. आणि हे प्रियंका चतुर्वेदीला घेऊन तिकडे दावोसला गेले. आता तिथे दावोसला जाऊन 2 दिवसामध्ये ती मीटिंग संपली होती, ती समिट संपली होती, येताना हे लंडनला थांबले. मग तिथे बर्फ बर्फ खेळण्यात आला, त्याच्या सुरस कहाण्या खूप मध्यंतरी चर्चिल्या जात होत्या. आम्हाला त्या सुरस कहाण्यांमध्ये यत्किंचितही रस नाही. मात्र ज्यांचा महाराष्ट्राच्या अर्थखात्याशी दुरान्वयही संबंध नाही किंवा केंद्र शासनाच्या अर्थखात्याशी ज्यांचा दुरान्वयही संबंध नाही, ज्या फॉरेन मिनिस्टर सुद्धा नाही, अशा प्रियंका चतुर्वेदीला दावोसला घेऊन जाण्याचं कारणच काय? इतर marathi नेते नव्हते का तुमच्याकडे? आणि या priyanka chaturvedi जेव्हा marathi मला येत नाही, मी इंग्रजीत बोलते किंवा हिंदीत बोलते असं म्हणतात, तेव्हा यांचे लोक का ऑब्जेक्शन घेत नाही? बरं, या बोलतात तर काय बोलतात? ह्या अत्यंत असंबद्ध बोलतात. यांच्या बोलण्यामध्ये कधीही तर्क नसतो, यांच्या बोलण्याला कधीही धारा नसते, कुठलाही आधार नसतो. विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आपल्या मालकाप्रमाणे आणि तोंडावर आपटून घ्यायचं स्वतःच स्वतःलाच. कसं ते पुढच्या व्हिडिओमधून तुम्हाला लगेच जाणवेल मित्रांनो, तेव्हा पुढचा व्हिडिओ सुद्धा काळजीपूर्वक नीट बघा.
आज अमित शाह जी ने जवाब दिया, उसमें उन्होंने कहा कि जिनको विकास नहीं दिखता, जो काला चश्मा पहन के आते हैं, उनको क्या जवाब देना।
नहीं, आपसे पूछना चाहती हूँ, कश्मीर की बात तो की बहुत सारी उपलब्धियां बताई, क्या उन्होंने कश्मीरी पंडितों का एक भी बार नाम लिया?
अभी बताता है भाई, अभी बताता है.
कश्मीरी पंडितों के विस्थापित को भी 2 सीट का रिजर्वेशन देने का काम ये भारतीय जनता पार्टी की सरकार है.
प्रधानमंत्री, गृह मंत्री ने ये तक बोला, पूरे नॉर्थ ईस्ट का बारे में उन्होंने बातें कही, बारे में उन्होंने बातें कही.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
क्या एक भी बार उन्होंने मणिपुर की बात कही?
मान्यवर, मैं मणिपुर पर जरूर बात करूंगा कि मणिपुर में अब शांति है. दोनों कम्युनिटी के बीच में हमने बातचीत की भी शुरुआत की है और मैं आशा रखता हूं मान्यवर कि बातचीत के माध्यम से ही ये दोनों समुदायों के बीच में जो दूरी हुई है वो पाटने में हम बहुत जल्द सफल होंगे.
हमारा ये काला चश्मा नहीं है, हम खुली आंखों से देख रहे हैं. हमारा ये काला चश्मा नहीं है, हम खुली आंखों से देख रहे हैं.
अच्छा है मैं अंधा हूँ.
आपलं ज्ञान काय, आपलं कर्तृत्व काय, आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय, कशासाठी बोलतोय हेच यांना माहीत नसतं. उचलली जीभ लावली टाळूला आणि त्यानंतर मग जी फसगत होते ना ती मग अशी सगळी समोर येते. बरं, इतकी फसगत होऊन सुद्धा यांच्यातला कोडगेपणा अजिबातच जात नाही. हे पुन्हा एकदा मूर्खपणा करण्यासाठी पुन्हा पुन्हा समोर येत असतात. स्वतःचं अज्ञान जगासमोर आणण्यासाठी उबाठा गटाचे हे नेते इतके आसुसलेले का असतात हा खरंच अनाकलनीय प्रश्न आहे. मुळात या लोकांकडे ज्ञान किती आहे हेच कळत नाही. मध्यंतरी उबाठा गटाचेच विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे हे भाषण करायला उभे राहिले होते छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्यांच्या डायसवर तिथे छत्रपती sambhajinagar असं लिहिलेली एक पाटी होती, यांनी ती पाटी काढून टाकली. छत्रपती संभाजीनगरची पाटी सुद्धा यांनी तिथे लावली नाही आणि हे म्हणतात आम्हाला मराठीचा खूप गर्व आहे, आम्ही हिंदुत्ववादी आहोत वगैरे वगैरे वगैरे. hindutva ठेवा थोडंसं बाजूला, मराठीचाच तुम्ही किती आदर करता हे बघा अगोदर. तुम्हाला जर खरंच मराठीबद्दल अस्मिता असती तर तुम्ही एक अमराठी खासदार तिकडे पाठवला नसता. बरं, हे पहिल्यांदा घडलेलं आहे का? नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वेळी सुद्धा अमराठी खासदार गेलेले आहेत राज्यसभेवर. राजकुमार धूत कोण होते? अमराठी खासदारच होते ना. संजय निरुपम कोण होते? हे सगळे नेते गेले की तिकडे. आणि आता तीच परंपरा चालू आहे. मात्र जेव्हा आपण marathi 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 करतो तेव्हा आपणच आपल्या मराठी नेत्यांना कसे फाट्यावर मारतो आणि कोलतो हे सुद्धा जगासमोर येऊ द्या ना. अर्थात तुम्ही हे येऊ देत नाही, त्यामुळेच आमच्यासारख्या विश्लेषकांना हे काम करावं लागतं. तर मित्रांनो, यांचा हा बेगडी मराठीचा अभिमान तुम्ही नक्कीच बघितला असेल. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. खरं तर यांचं हे ढोंग जे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळीच ओळखलं, म्हणूनच यांची अशी आज दुरावस्था झालेली आहे आणि याही पेक्षा भयंकर अवस्था mumbai महानगरपालिकेमध्ये होणार आहे. आणि हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिष्याची गरज नाहीये. यांच्याच कर्मामुळे हे लोक फसणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा.
MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारामध्ये आपण जे आता उपक्रम राबवतोय गोसेवेसाठी, रुग्णसेवेसाठी, ज्येष्ठांच्या सेवेसाठी, विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी आणि आपल्या तमाम हिंदू राम भक्त प्रपंच परिवारातील माता बंधू भगिनी यांच्या अर्थार्जनासाठीच्या नव्या योजना ह्या ज्या आपण राबवायला सुरुवात केलेली आहे त्यांना पाठबळ मिळावं यासाठी आम्हाला सहकार्य करा. 8855099843 प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला सगळी माहिती पुरवू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा एवढीच कळकळीची विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.